नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 26 ऑगस्ट 2025. तर आपला हा अंदाज पुढील 31 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. या कालावधी मोठ्या घडामोडीसुद्धा घडणार आहेत आणि पाऊससुद्धा येणार आहे मोठा. तर कोणत्या तारखेला जास्त पाऊस राहणार आहे आणि कोणत्या तारखेला कमी पाऊस राहणार आहे हे आपण या अंदाजामध्ये आपण अंदाज देणार आहोत. तर मुख्यत्वे आज जर पाहिलं तर आजपासूनच पावसाला चांगल्या म्हणजे आजपासूनच जोरदार पावसाला काही ठिकाणी सुरुवात पण होणार आहे. त्यामध्ये नांदेड जिल्हा, नांदेड, लातूर या जिल्ह्यामध्ये आणि काही भागामध्ये सडाक्याच्या किंवा जोरदार 15-20 मिनिटाचा पाऊससुद्धा मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. पण आज खास व्याप्त मोठ्या व्याप्तीसह पाऊस नाही, तो उद्या पाऊस मात्र बऱ्याच भागामध्ये उद्या जवळपास 50-60% भूभाग मराठवाड्याचा व्यापणार आहे तो उद्या 27 तारखेला. त्याचबरोबर नागपूर विभागामध्ये सुद्धा आजपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये आज दुपारच्या नंतर नागपूर विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस दुपारच्या नंतर पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा आणि अमरावती विभागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे आज. आणि मुंबई ठाणे हा जो पट्टा आहे त्यामध्ये पुणे विभागामध्ये सुद्धा कालच पाऊस वाढलेला होता. पुणे विभागामध्ये काल पुणे विभागामध्ये बऱ्याच भागामध्ये सडाक्याचे पावसाचे सुरू होते. त्याचबरोबर कोकण किनारपट्टी, मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा सडाक्या सडाक्या सुरू होते. पण आज पण इथे पुणे विभागामध्ये पाऊस वाढणार. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये सुद्धा आज पाऊस वाढणार आहे. एकंदर पाहिलं तर आजपासून बऱ्याच भागामध्ये पावसाला वाढ झालेली दिसून येणार आहे. आणि आपण काल सांगितलं होतं की पाऊस वाढणार, त्याचाच परिणाम म्हणजे काल सुद्धा पाऊस वाढलेला आहे. आणि उद्या तर उद्या ह्याच्यापेक्षाही चांगला पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये उद्या तर जोरदार स्वरूपाच्या मराठवाड्यामध्ये पाऊस पडणार आहे. तो मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये जवळपास 70-80% भाग व्याप्तीसह पाऊस भूभागामध्ये पावसाची शक्यता आहे. उद्या मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे उद्या आणि परवा म्हणजे 27-28 तारखेला 2 दिवसामध्ये. आणि नागपूर विभागामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हा पाऊस कोकण किनारपट्टी आणि पुणे विभागामध्ये सुद्धा पडणार आहे. तो 27-28 तारखेचा मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. नाशिक एकंदर पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये जवळपास 70-80% भूभागावर हा पाऊस चांगल्या जोरदार स्वरूपाचा म्हणजे कमी अधिक स्वरूपामध्ये जोरदार स्वरूपाचा पडणार आहे. आणि 10 ते 20% भूभागामध्ये पाऊस थोडाफार कमी राहू शकतो. म्हणजे की जे पेंडवणी जे पाऊस शेतकऱ्यांना म्हणतो की पेंडवणी पाऊस किंवा पेंडवणीपेक्षा थोडाफार जास्त जास्त आणि पण वाहुनी स्वरूपाचा पाऊस हा जवळपास 70 ते 80% भूभागावर होण्याची शक्यता आहे. हा 30 तारखेपर्यंत म्हणजे उद्यापासून 27 पासून तर 30 तारखेपर्यंत मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता आहे. आपण हा अंदाज तुम्हाला मी गेल्या एक महिन्यापासून दिलेला होता. त्यामध्ये आपण अंदाजामध्ये हा अंदाज आपण 27-28 तारखेचा पण एक अंदाज दिलेला होता. त्या अंदाजामध्ये म्हणजे आपले आंदोलन आहे, मुंबईला आंदोलन आहे, त्या आंदोलनासंदर्भामध्येच तो अंदाज होता. त्यामध्ये आपण त्या अंदाजामध्येच पण थंबनेलला सुद्धा आपण दिलेलं होतं की त्यामध्ये मराठवाडा टू मुंबई अशी हेडिंग दिलेली होती. आणि ती बघा तुम्ही 27 तारखेला आपण त्यावेळेस पाऊस सांगितलेला होता. अगदी पाऊस 27 तारखेपासूनच पाऊस सुरू होत आहे. म्हणजे एवढा परफेक्ट अंदाज आपला उतरलेला आहे. तर मुंबई ठाणे सुद्धा इथं सुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि एकूण जर पाहिलं तर आपल्याला काल एक कमेंट आलेली होती काल. त्या कमेंटमध्ये त्यांनी सांगितलेले की तुमचे धंदे झालेले आहेत आणि हवामान अंदाज कोणीही उठले की सुटलं हवामान अंदाज सांगत आहे. काही ठिकाणी ही थोडंफार काही ठिकाणी बरोबर पण आहे, पण माझ्यासाठी ही कमेंट बरोबर नाही, कारण माझ्या आयडीला त्यांनी कमेंट दिलेली आहे. तर माझ्यासाठी ही कमेंट ही माझ्यासाठी बरोबर नाही, ही चुकीची कमेंट आहे. त्या कमेंटला माझं उत्तर आहे. काहीचा धंदा आहे हे सुद्धा म्हणणं बरोबर आहे असेल, पण ज्याचा धंदा आहे त्याला ती कमेंट करणं बरोबर होतं, जी कमेंट मला करण्यात आलेली आहे. म्हणजेच चुकीचा दगड मारला पण चुकीच्या ठिकाणी लागला अशी प्रकार झालेला आहे त्या व्यक्तीचा. मी जवळपास 2004 पासून मी पाऊस मोजणी करत आहे, तुम्हाला सांगतो. 2004 पासून 4 वर्षाचा रेकॉर्ड माझा हरवला गेला. 4 वर्षाचा रेकॉर्ड मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण 2008 पासूनचा रेकॉर्ड मी तुम्हाला दाखवतो. मी 2008 पासूनच ह्याच्यामध्ये पावसाचं स्वरूप किती प्रमाणामध्ये आपल्या गावामध्ये पडतं किंवा एकंदर जर गावामध्ये जर पडत असेल सभोवती कोणत्या तारखेला पाऊस जास्त स्वरूपामध्ये पडतो, ह्यामध्ये म्हणजेच ज्या व्यक्तीचं अभ्यास पावसाचा आहे तो व्यक्ती पाऊस सांगतो, मी पण सांगतो, कुणी कोणाचंही असू द्या, ज्या व्यक्तीला पावसाचा नॉलेज आहे ते सांगू शकते. आणि मोबाईल तर मी आता घेतलेला आहे की जे चॅनल खोललेले 3-4 वर्षापासून, पण ह्याच्या अगोदरच मी त्या हवामान अंदाजामध्ये मला उत्सुकता होती, हे मी तुम्हाला प्रत्यक्षाने दाखवणार आहे. आता सध्या ही आहे तर ही वही ज्यावेळेस सचिन तेंडुलकर गांगुलीच्या पहिल्या वयावर फोटो होते ती 2004 पर्यंतची होती. आणि ही जी वही आहे ही वही आहे 2008ची वही घेतलेली मी वही आहे आणि ती त्याच्यावर अगोदरचा रेकॉर्ड जो होता तो माझा 4 वर्षाचा हरवलेला आहे. हे पाहू शकता 2008 किती मिलीमीटर पाऊस पडला, कोणत्या तारखे महिने, हे सर्व दिलेले आहेत मी. आणि 2008च नाही तर आतापर्यंत 2008 पासून तर आतापर्यंत 2009 दिसले असेल का तुम्हाला हे 2009. अशा प्रकारे मी पाऊस मोजणी ज्यामध्ये की मी यामध्ये मी अभ्यासामध्ये उत्सुक आहे, त्यामुळेच मला अंदाज परफेक्ट जमतो. आणि महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा कोणत्याही भागा जिल्ह्याचे 4 भाग करतो मी, जिल्ह्याचे 4 भाग करून त्यामध्ये सांगतो ह्या भागामध्ये पूर्व उत्तर दक्षिण ह्या भागामध्ये कोणत्या भागामध्ये पाऊस कमी अधिक आहे हे पण सांगतो, तसे कोणीही सांगत नाही. तर आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. धन्यवाद.